श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जो कोणी आजचा संदेश ऐकेल तो फार नशीबवान होईल, कारण त्याच्यासाठी मी हा संदेश देत आहे. तो नक्कीच हा संदेश ऐकून आनंदी होईल. त्याचा आजचा दिवस अत्यंत शुभ ठरणार आहे. त्याच्याकडे तो ज्या बातमीची, आनंदाच्या बातमीची वाट बघत आहे ती बातमी त्याला प्राप्त होणार आहे. तेव्हाच तू या संदेशापर्यंत आला आहेस. माझा हा संकेत मान आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझ्या जीवनातील जे सर्व काही दुःखाचे, यातनेचे प्रश्न आहेत, ते सर्व काही भोग आहेत, ते आता संपण्याच्या मार्गावर आहेत. बाळा, तुम्ही मागितलेले आशीर्वाद, तुम्ही मागितलेले चमत्कार तुमच्या दिशेने होऊ लागतील याचा अनुभव तुम्ही करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, आज माता लक्ष्मी तुमच्याकडे ती आनंदाची बातमी देणार आहे. तुमचे घर विपुलता, भरभराट, सुख आणि खूप काही आर्थिक चमत्कारांनी भरल्या जाणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची खूप काही काळापासून एक नवीन सुरुवात करू इच्छित होता ती आता पूर्णत्वास जाणार आहे. तुम्हाला लवकरच ती आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. तुमच्या बँक खात्यात ती रक्कम जमा होणार आहे ज्याची अपेक्षा तुम्ही देवाकडे आणि भगवंताकडे करत आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझे मौल्यवान क्षण इतके व्यर्थ नाहीत की तू कुठेही ते व्यर्थ घालावेत. तेव्हा तुझ्या वेळेला आता ती किंमत प्राप्त होणार आहे. तेव्हा वेळ निरर्थक वाया घालवू नकोस. आपल्या कर्मात अधिक लक्ष दे, लक्ष पुरव, कारण आता तुझे जीवन परिवर्तित होत आहे. तुझ्या जीवनात ते शुभ संकेत आणि ते शुभ परिवर्तन घडवण्यासाठी देव तुझ्यापर्यंत आले आहे. माता लक्ष्मीचा तुझ्यासाठी निरंतर आशीर्वाद येत आहे. बाळा, या संदेशाला टाळून पुढे जाऊ नकोस, कारण तुझ्यासाठीच या संदेशाची योजना आहे.
तुझे नशीब बदलण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा, प्रेमाचा आणि चमत्काराचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी अत्यंत लाभप्रद आणि आनंदमय आहे. बाळा, शांत चित्ताने, एकाग्र मनाने जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकेल त्याच्या घरात ती खूप काही संपन्नता तो प्राप्त होताना अनुभव करेल. त्याच्या जीवनातून दुःख, दारिद्र्य, काळजी दूर करणारे आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून त्याच्या घरात प्रवेश करत आहे. ज्या ठिकाणी तुम्ही हा संदेश ऐकत आहात ती जागा, ती वास्तू पवित्र होईल. जो ऐकत आहे, जो माझा प्रिय बाळ आहे, त्याचे अंतःकरण, मन शुद्ध होईल. त्याच्या मनातून ती नकारात्मक ऊर्जा नष्ट केल्या जाईल. बाळा, निश्चिंतपणे ऐक. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहे. तुम्हाला हवे असलेले चमत्कार घडणार आहेत. चिंता मुक्त राहा, कारण देवांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येताना काहीही अडथळे निर्माण होणार नाहीत. ती काळजी दूर करा, कारण देव तुमच्यापर्यंत ते पाठवू इच्छितात ज्याचे तुम्ही अधिकारी आहात, ज्यासाठी तुम्ही ते प्रयत्न केले आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर धर्माच्या मार्गावर, सत्याच्या मार्गावर चालू इच्छित असशील तर माझे मार्ग तुझ्यासाठी नेहमीच मोकळे आणि सुरक्षित आहेत. बाळा, तुझ्यासाठी मी ते मार्ग मोकळे करू इच्छितो जिथे जिथे तुला अडचणी जाणवतात, दुःख, वेदना आणि तुझ्या खूप काही क्लेशांना दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा तुझ्या मनातल्या त्या नकारात्मक चिंता नष्ट होण्याचा अनुभव तुला येईल. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याण करणारे आहेत, तेव्हा मनापासून ते स्वीकार कर आणि होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नको.
प्रिय स्वामी भक्तांनो, जेव्हा तुम्ही धर्माच्या सत्याच्या मार्गावर चालाल तेव्हा तुमच्या मार्गात जर काही तुम्हाला अडचणी वाटत असतील तर त्या देखील स्वामींच्या आशीर्वादाने दूर होतील. विश्वास ठेवा, देव सतत तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच कार्य करत आहे. जर तुम्ही हे कार्य मान्य करत असाल, देवाची दिव्य ऊर्जा सतत तुम्हाला मदत करायला येत आहे. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला कठीण प्रसंगात अनुभवता त्याच वेळेस देवाचे चमत्कार येऊन तुमच्यासाठी आनंद निर्माण केला जातो. तुम्हाला त्या अडचणीतून दूर केल्या जाते आणि त्या अडचणी नष्ट केल्या जातात. जर तुम्हीही स्वामींचा दिव्य आणि पवित्र संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. मनातल्या चिंता दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला घ्याल त्या क्षणापासून तुमच्या मनात सकारात्मकता आणि ती पवित्र ऊर्जा प्रवेश करताना तुम्ही अनुभव करणार आहात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्रत्येकाला चिरकाल हवा आहे. खूप काही भौतिक सुख माता लक्ष्मीच्या प्रभावामुळेच आपण प्राप्त करतो. तेव्हा तुम्हीही माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः असं लिहायला विसरू नका आणि चमत्कार बघायला तयार व्हा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी पुढील काळात सुख, समृद्धी आणि आनंदाची पर्वणी येत आहे. जर तू ते कर्म केले आहे तर आता निश्चिंत हो, कारण त्या कर्मातून तुला आता दसपट असे खूप काही प्राप्त होणार आहे. तुझ्या चिंता दूर होतील. तुझे सर्व काही प्रश्न संपवण्याच्या मार्गावर आहेत. देवांची तू श्रद्धा भक्तीने मनपूर्वक जी काही पूजा अर्चना करत आहेस ती आम्ही स्वीकार करतो. तुझी सेवा आम्ही स्वीकार करतो. बाळा, तू माझा खरा भक्त आहेस. तू त्या शक्यतांना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहे. तू तुझ्या ध्येयाकडे ती वाटचाल करत आहेस. मी सतत तुझ्या सोबत राहून तुला ती मदत करत आहे. बाळा, विचार कर की तू ज्या ठिकाणी स्वतःला एकटा प्राप्त करतोस त्या त्या ठिकाणी माझे आशीर्वाद तुला सोबतीला आहेत. माझे चमत्कार तुझ्या सोबतीला आहेत. घाबरू नकोस. तुझे प्रत्येक पाऊल यशाकडे पुढे वाटचाल करत आहे. त्या यशासाठी तू थोडा प्रयत्न कर, मी तुला मोठा विजय प्राप्त करून देईन.
स्वामींच्या दिव्य शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर ज्यांचा विश्वास आहे आणि ज्यांनी हा स्वामींचा दिव्य संदेश, पवित्र संदेश ऐकला आहे, त्यांचे भाग्य निराळे आहे. त्यांच्यात ती शक्ती स्वामींनी दिली आहे. स्वामी देव त्यांचे घरदार भरोत, सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद त्यांना प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.